Latur शहरातील खाडगाव रोड परिसरामध्ये मात्र एका कुंटणखान्यावर पोलिसांनी छापा मारला. यावेळी नऊ पीडित महिलांची सुटका देखील केली असल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. ते म्हणजे खाडगाव खाडगाव रोड परिसरातील राम रहीम नगर येथे स्वतःच्या फायद्यासाठी काही महिला महिला पुरुषांनी कुंटणखाना सुरू केला होता, अशी माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक यांना मिळाली. या माहितीच्या आधारे त्यांनी लातूरात तातडीने कारवाई करण्याचे आदेश दिले. लातूरातील राम रहीम नगर येथे काही महिला व पुरुष स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी बाहेरून स्त्रियांना बोलावून घेत त्यांच्याकडील देही विक्रीचा व्यवसाय सु त्यांच्याकडून व्यवसाय करून घेतला जात होता. या माहितीची खातरजमा केल्यानंतर अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली अनैतिक व्यापार प्रतिबंध कक्ष पथक पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या विशेष पथकाने बनावट ग्राहक पाठवून कुंटणखान्यावर छापा मारला. यावेळी देहविक्री करताना लातूरात सहा पीडित महिला, हा व्यवसाय सुरू करून घेणाऱ्या महिला आणि पुरुष यांना पोलिसांनी पोलिसांनी पकडलं आहे.